चंद्रपूर शहरातील बंगाली कॅम्प चौकात सध्या खड्डे आणि धुळीचे साम्राज्य पसरले असून गुरुवारी संध्याकाळी एक महिला कर्मचारी येथे झालेल्या अपघातात थोडक्यात बचावली आहे. दरम्यान परिसरात या घटनेनंतर असंतोष पसरला आहे. लक्ष्मी साहा असे अपघातात बचावलेल्या महिलेचे नाव आहे. बंगाली कॅम्प चौकातून चोवीस तास वाहतूक असलेल्या या मार्गावर सध्या खड्डे आणि धुळीचे साम्राज्य आहे. गुरुवारी वेकोली महिला कर्मचारी लक्ष्मी साहा या आपल्या स्कूटीने घराकडे परतत होत्या. चौकात असलेल्या खड्ड्यात पाणी साचले, त्यामुळे संध्याकाळी तो स्पष्ट दिसला नाही. या खड्ड्यात स्कूटीचा पुढचा चाक फसला आणि लक्ष्मी साहा कोसळल्या. तेवढ्यात मागून एक भरधाव कार आली. नशीब बलवत्तर म्हणून कारचे चाक डोक्यावरून जाता जाता वाचले. लोकांनी धावून कोसळलेल्या महिला कर्मचारी लक्ष्मी साहा यांना उचलून बाजूला केले. या घटनेमुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विरोधात लोकांचा रोष वाढला आहे. ऐन सणासुदीच्या दिवसात अशा घटना घडत आहेत. नागरिकांचे जीव गेल्यावर खड्डे बुजवले जाणार का, असा संतप्त सवाल नागरिकांनी केला आहे.